हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन रूममध्ये असतो तेव्हा त्याने रूम आवरून ठेवलेली असते आणि सायली आल्यानंतर हे बघून तिला आश्चर्य वाटतं. तेव्हा ती म्हणते, आज लॅपटॉप बंद पडलाय का? रोज आले की काम करत बसलेले असता ना, आणि आज चक्क रूमची आवराआवर केली. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, सो फनी, बसा मी सांगतो तुम्हाला. सायली, आज मी खूप खुश आहे. घरचे पण सगळे किती खुश आहेत ना. हे सगळं फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय. तेव्हा सायली म्हणते, माझ्यामुळे नाही सर, प्रतिमा आत्या घरी आल्यात ना, त्यामुळे हे शक्य झालंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण प्रतिमा आत्याला आणलं कुणी? तुम्हीच ना. आता इकडे अंताक्षरी खेळून झाल्यानंतर प्रिया खूप चिडून रूममध्ये येते. तेव्हा ती नागराजला लगेच फोन करते. तेव्हा नागराज म्हणतो, बोल, तिकडे सगळं ओके आहे ना? तेव्हा प्रिया म्हणते, नाही, अजिबात काही ठीक नाही. या सुभेदारांचं मस्त चाललंय. पण आपल्यासाठी एकामागून एक भूकंपच होतायत. इथे मायलेकी आणि किल्लेदार मिळून गाणी म्हणतायत, मजा मारतायत. त्या प्रतिमाला मी सांगूनही ती सायली व किल्लेदारचं गाणं ऐकून बाहेर आली. मग नागराज म्हणतो, ही प्रतिमा आता डोक्यात जायला लागली. हिला काहीच जुनं आठवत नाही. तरीसुद्धा दादा आणि सायलीपासून लांब का जात नाही ही? तेव्हा प्रिया म्हणते, त्यांच्यामध्ये ना फॅमिली बॉन्ड आहे. त्या मायलेकींना नातंसुद्धा माहीत नाही, पण सतत चिकटून असतात एकमेकींना. मित्रांनो, इतक्यात रविराज येतात. रविराजना अचानक पाहून प्रिया खूप घाबरते आणि गडबडते. आता इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो की तुम्ही किती काळजी घेता प्रतिमा आत्याची, तिला किती व्यवस्थित हँडल करता, तुमच्यामुळेच प्रतिमा आत्या आमच्याजवळ येते. तेव्हा सायली म्हणते, आज त्या बाहेर आल्या म्हणजे एक पाऊल पुढे गेलोय आपण. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमच्यामुळेच सायली, मला असं वाटतंय तुमच्यात आणि प्रतिमा आत्यामध्ये आई मुलीचा बॉन्ड आहे. तेव्हा सायली म्हणते, मला तर आई मुलीचं नातंसुद्धा माहीत नाही सर. आईचा स्पर्श मला आठवतसुद्धा नाही. पण जेव्हा प्रतिमा आत्या माझ्याकडे बघतात ना, तेव्हा असं वाटतं की माझी आई पण माझ्याकडे अशाच मायेने बघत असेल. मित्रांनो, सायली आईच्या आठवणीने रडायला लागते. तिला आईची खूप आठवण येते. तेव्हा ती स्वतःच म्हणते, मी एवढी नशीबवान आहे का सर? मला वाटतं एकदा माझ्या आईच्या पायांना स्पर्श करून तिचा आशीर्वाद मिळवावा. फक्त एकदा तिने मला मिठीत घ्यावं. मला माझी आई परत भेटेल की नाही माहीत नाही. तेव्हा मित्रांनो, सायलीचे रडणे बघून अर्जुनलाही वाईट वाटतं. तो तिचे डोळे पुसायला लागतो. सायलीच्या गालाला हात लागतो. तेव्हा सायली त्याच्याकडे बघते. मग अर्जुन तिला सॉरी म्हणतो. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे सर. नंतर सायली उठून आवरायला जाते. तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मला माहीत आहे सायली, तुम्हाला तुमच्या आईबाबांचं प्रेम नाही मिळालं, पण ही कमी भरून मी काढेन. मी नवरा म्हणून कधीच कमी पडणार नाही, हे माझं प्रॉमिस आहे. तुम्ही माझं प्रेम ॲक्सेप्ट तर कराल ना? मित्रांनो, आता इकडे रविराज आल्यामुळे प्रिया गोंधळते. तिकडे फोनवरून नागराज बोलत असतो, तेव्हा प्रिया त्याचा फोन कट करते. रविराज प्रियाला म्हणतात, मैत्रिणीशी बोलत होतीस का? तेव्हा प्रिया म्हणते, बाबा काय काम होतं का? मित्रांनो, प्रियाला नागराजचा परत फोन येतो, तेव्हा प्रिया फोन कट करते. रविराज म्हणतात, अगं बोल ना, फोन का कट करतेस? तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा, तुम्ही बोला ना. तेव्हा रविराज म्हणतात, मला माझं मन मोकळं करायला तुझ्याशिवाय मला कोणच नाही. मला माझी बायको जेवढी दुरावली ना, तेवढीच तुला तुझी आई पण दुरावली आहे, हे कळतंय मला बाळ. तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा, आई आपल्याला ओळखतही नाही, याचा त्रास आपल्या दोघांनाही होतोय ना. तेव्हा रविराज म्हणतात, अगं आमचं नातं इतकं घट्ट होतं ना, पण आज तिच्या आवडीचं गाणं मी म्हटलं तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी होतं, पण तिच्या डोळ्यात माझ्याबद्दल ओळख पण नव्हती गं. तेव्हा प्रिया म्हणते, हो ना बाबा, सायलीचा काहीही संबंध नसताना आईने तिला जाऊन मिठी मारली. तेव्हा रविराज म्हणतात, प्रतिमाच्या डोळ्यातला कोरडेपणा मी नाही सहन करू शकत. तन्वी, प्रतिमाने मला नाही पण तुला तरी स्वीकारायला हवं ना. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा आपण प्रयत्न करतोय ना, आईला सगळं आठवेल, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा रविराज म्हणतात, तुझ्यासारखी मुलगी असल्यावर मला कसली काळजी आली. मित्रांनो, मग रविराज प्रियाला जवळ घेतात. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, मी तुझी मुलगी आहे की नाही अशी शंका यायला लागली होती ना तुला? बघ मी कसं गुंडाळलं तुला. आता त्या तुझ्या अर्ध्या मेंदू असणाऱ्या बायकोलाही गुंडाळून ठेवते बघ. तिला काहीही आठवणार नाही, ही जबाबदारी माझी. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे चहासाठी बसलेले असतात. तेव्हा अश्विन म्हणतो, काल किती धम्माल केली आपण, खूप मजा आली. डॅड, तुम्ही अजूनही तसे फिल्मी स्टाईलने गाता. तेव्हा प्रतापराव म्हणतात, मग? मग लगेच कल्पना म्हणते, पण आता ते हिरो नाहीत राहिले हां. तेव्हा प्रतापराव म्हणतात, असं कोण म्हटलंय? ए, मी नुसता हिरो नाही, रोमॅन्टिक हिरो आहे. मित्रांनो, आता सगळेच हसतात. तेव्हा अश्विन म्हणतो, तुम्ही जर नवीन गाणी म्हटलं असताना आपणच जिंकलो असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन, काल हार जीत नव्हतीच, प्रतिमा आत्या स्वतःहून बाहेर आली हेच आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं. तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, हो. शेवटी सायलीच्या प्रयत्नांना यश आलंच. मित्रांनो, सायलीचं कौतुक होतंय हे बघून लगेच प्रियाला राग येतो आणि ती म्हणते, बाबा तुम्ही बरे आहात ना? तुम्ही काहीच का बोलत नाही म्हणून विचारलं. तेव्हा रविराज म्हणतात, हो मी ठीक आहे. मित्रांनो, कल्पना सायलीला प्रतिमासाठी चहा घेऊन जायला सांगते, पण प्रतिमा ऑलरेडी दारापर्यंत आलेली असते हे कोणालाच माहीत नसतं.
मग सायली कल्पनाला म्हणते, हो हो ठीक आहे. नंतर सायली प्रतिमासाठी चहा घेऊन जायला जाते. आता इकडे महिपतला नागराजने सांगितलेलं असतं, सुभेदारांच्या घरी प्रतिमाला जुनं आठवावं म्हणून अंताक्षरी खेळत होते. तेव्हा महिपत अंताक्षरीवरून नागराजला वेड्यात काढतो. मग नागराज म्हणतो, ती सायली जाम हुशार आहे, असं करून प्रतिमाची मेमरी परत येईल हे त्यांना वाटतंय आणि एकदा का वहिनीची मेमरी परत आली की ती काय काय बोलेल याचा अंदाज नाही तुला. तेव्हा महिपत म्हणतो, नागराज शेठ, मग तुम्हाला महागात पडेल. तेव्हा नागराज चिडून म्हणतो, फक्त मला नाही महिपत, तुझा चेहरा बघितलाय वहिनीने, माझा नाही. तेव्हा महिपत म्हणतो, मी खड्ड्यात गेलो की तुम्हाला पण खड्ड्यात नेणार, काळजी करू नका नागराज. तेव्हा नागराज म्हणतो, महिपत, आपण दोघंही एकाच फांदीवर आहे आणि मग पडलो तर दोघांनाही लागेल, त्यामुळे असे आपापसात भांडून काहीच उपयोग नाही, मग सगळा सत्यानाशच. तेव्हा महिपत म्हणतो, असा कसा होईल सत्यानाश, मी सांगितलेला उपाय करायचा आणि मोकळं व्हायचं. तेव्हा नागराज म्हणतो, म्हणजे? तेव्हा महिपत सांगतो, 20 वर्षापूर्वी जे केलं होतं ना ते नागराज शेठ, ते सक्सेसफुल नाही झालं, आता करायचं. त्या वहिनीला मी या हाताने मारणार, आपल्याकडे पर्यायच नाही ना. मित्रांनो, आता सायली प्रतिमासाठी चहा घेऊन तिच्या खोलीमध्ये जात असते. इतक्यात प्रतिमाच तिच्यासमोर येते. तेव्हा ती सायलीला खुणावून सांगते, मी इथेच बसून सगळ्यांबरोबर चहा घेणार आहे. तेव्हा मित्रांनो, सगळे शांत बसून फक्त ऐकत असतात आणि बघत असतात, पण ते मनातल्या मनात खूप खुश होतात. प्रतिमा स्वतःहून बाहेर आलेली असते ना. नंतर सायली तिला पूर्णाजींजवळ बसवते आणि चहा प्यायला देते. तेव्हा प्रतिमा चहा पित असते. हे बघून सगळेच खुश होतात. प्रतिमा सायली व कल्पनाकडे बघून हसत असते. प्रतिमाला स्वतःहून बाहेर आलेलं बघून सगळेच खुश होतात. पण प्रियाला मात्र खूप राग आलेला असतो. ती प्रतिमाकडे रागाने बघत असते. नंतर सायली प्रतिमाचा कप घेत असते तेव्हा प्रतिमा कप देत नाही, स्वतः जाऊन कप किचनमध्ये ठेवते आणि हे बघून सगळे खुश होतात. कारण प्रतिमा थोडी रुळलेली असते ना. पण त्यांना प्रतिमाशी बोलता येत नाही याचंही वाईट वाटत असतं. नंतर प्रतिमा तिच्या खोलीमध्ये निघून जाते. मग नंतर पूर्णाजी सायलीचा हात हातात घेऊन म्हणतात, रोजचा दिवस कालच्या दिवसापेक्षा चांगला उजाडतोय सायली. आता प्रतिमाची भीती कमी होत चालली. तेव्हा प्रतापराव म्हणतात, थोडा वेळ का होईना पण तिला आपल्याबरोबर बसावंसं वाटलं, हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, प्रतिमामधील बदलामुळे सगळेच खूप आनंदी असतात. आता उद्याच्या भागामध्ये सुभेदारांच्या घरी रक्षाबंधन साजरी होत असते तेव्हा प्रतापरावांना खूप वाईट वाटत असतं. ते म्हणतात, रक्षाबंधनाच्या दिवशी समोर बहीण असताना तिला काही आठवत नाही. तेव्हा सायली म्हणते, पण आपल्याला आठवतंय ना बाबा. तेव्हा सायली प्रतिमाला प्रतापरावांना राखी बांधायला सांगते.
नंतर पूर्णाजी सायलीला राखी बांधतात, कारण सायलीने खऱ्या अर्थाने घराचं रक्षण केलेलं असतं. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.